नमस्कार, स्त्री चर्चा चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज काव्यगंध फुलोरामध्ये मुक्तछंद कविता आपण बघणार आहोत. कविता खूपच सुंदर आहेत, तरी आपण त्या ऐकाव्यात. स्त्री सन्मान. माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे स्त्री सन्मान. स्त्रियांचा सन्मान या कवितेमध्ये मी व्यक्त केलेले आहे. तर कवितेला सुरुवात करत आहे. शिक तू तलवारबाजी, शिक्षणाचा घाल दागिना. शिक तू तलवारबाजी, शिक्षणाचा घाल दागिना. घोड्यावर स्वार होऊनी घे क्रांतीचा उखाणा. घोड्यावर स्वार होऊनी घे क्रांतीचा उखाणा. अष्टभुजांची दुर्गा तू, अष्टभुजांची दुर्गा तू, ओळख आता स्वतःला. सन्मानास पात्र आहे हेही कळू दे जगाला. सन्मानास पात्र आहेस हेही कळू दे जगाला. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही, राखतो शिक्षणाची तलवार. समानतेची कास धराया सज्ज आहे ती वारंवार. समानतेची कास धराया सज्ज आहे ती वारंवार. ममता आहे तिच्या पदरात, ममता आहे तिच्या पदरात अन पाळण्याची दोरी. तरी स्वाभिमानी आहे दाही दिशांच्या बरोबरी. तरी स्वाभिमानी आहे दाही दिशांच्या बरोबरी. इतिहासातील पानावर, इतिहासातील पानावर शौर्य गाय गाथा ऐकाव्या किती. स्त्री जन्म महान आहे या भूमीवरती. स्त्री जन्म महान आहे या भूमीवरती. माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे शिवराय. शिवरायांचे गुण, शिवरायांचं कर्तृत्व या कवितेमध्ये मी सादर करत आहे. तर सादर करत आहे तुमच्यासमोर शिवराय कविता. सूर्यही लाजला तुझ्या तेजाला, सूर्यही लाजला तुझ्या तेजाला, शिवबा जन्मला तू स्वराज्य मिळवाया. शिवबा जन्मला तू स्वराज्य मिळवाया. स्त्रियांचा आदर जनतेची कदर, स्त्रियांचा आदर जनतेची कदर, समानतेची कास कोरलीस दाही दिशावर. समानतेची कास कोरलीस दाही दिशावर. समशेरीचा दागिना लेऊन अंगी, समशेरीचा दागिना लेऊन अंगी, रणांगणी देऊन झुंज मोहीम जिंकली जंगी. रणांगणी देऊन झुंज मोहीम जिंकली जंगी.
धाक होता शत्रूला, धाक होता शत्रूला तुझ्या नजरेचा, फितुरीचा आणि चतुराईचा. धाक होता तुझ्या नजरेचा, चतुराईचा आणि फितुराईचा. कनवाळू दयाळू रयतेचा राजा, हे कनवाळू दयाळू रयतेचा राजा होऊन गेला शिवराय एकला. कनवाळू दयाळू रयतेचा राजा होऊन गेला शिवराय एकला. माझ्या तिसऱ्या कवितेचं नाव आहे झाड. झाड ही नैसर्गिक संपत्ती आहे. झाड हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला नेहमीच मदत करत असतात. पर्यावरणाचं समतोल राखतात, आपल्याला सावली देतात, फळे देतात. असे अनेक उपयोग झाडांची आपल्या जीवनामध्ये आहेत. तेच मी या माझ्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर झाड नावाची कविता. एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव. एकतरी झाड लाव माणसा, एकतरी झाड लाव. सहज सुंदर काम एवढे, सावलीत खेळतील पोरे बारे. सहज सुंदर काम एवढे, सावलीत खेळतील पोरे बाळे. काम एवढे कर गड्या तू, आळस सोडून धाव. काम एवढे कर गड्या तू, आळस सोडून धाव. एकतरी झाड लाव माणसा, एकतरी झाड लाव. दमून येशील जरासा, दमून येशील जरासा, घेशील शांत विसावा. गर्द हिरव्या छायेत, गर्द हिरव्या छायेत, पहा स्वप्नांचा मज्जाव. गर्द हिरव्या छायेत, पहा स्वप्नांचा मज्जाव. एकतरी झाड लाव माणसा, एकतरी झाड लाव. फळेही खाशील गोड मधुर, फळेही खाशील गोड मधुर, संपत्ती ही तुझी खरोखर. फळेही खाशील गोड मधुर, संपत्ती ही तुझी खरोखर. वृक्षारोपण करुनी, वृक्षारोपण करुनी, कर कृतज्ञतेचे हावभाव. एकतरी झाड लाव मानसा, एकतरी झाड लाव. कर कृतज्ञतेचे हावभाव, एकतरी झाड लाव माणसा, एकतरी झाड लाव. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे वेळ. वेळ ही कधी चांगली असते, कधी वाईट असते. प्रत्येक वेळेनुसार परिस्थितीसुद्धा वेगळी असते. हेच या कवितेत मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
घट्ट मुठीतली वाळू, घट्ट मुठीतली वाळू गळते ती हळूहळू. घट्ट मुठीतली वाळू गळते ती हळूहळू, वेळेची महती सारी कळते ती हळूहळू. घट्ट मुठीतली वाळू गळते ती हळूहळू, वेळेची महती सारी कळते ती हळूहळू. कर्माचे मोजमाप नियतीचे डावपेच, कर्माचे मोजमाप नियतीचे डावपेच, माझा मीच एक का रडतो मुळूमुळू, माझा मीच एक का रडतो मुळूमुळू. पळतो मीच माझा, पळतो मीच माझा गर्दीतून साऱ्या त्या, पळतो मीच माझा गर्दीतून साऱ्या त्या, श्वासही लागतात माझे तेव्हा गुदमरू, श्वासही लागतात तेव्हा माझे गुदमरू. स्पर्धा जिंकण्याची, स्पर्धा जिंकण्याची मुक्त धावण्याची, स्पर्धा जिंकण्याची मुक्त धावण्याची, क्षितिजाकडे धाव घेताना पाय लागतात का मागे वळू, क्षितिजाकडे धाव घेताना पाय लागतात का मागे वळू. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे गाव. गाव ही कविता एका गावातील वातावरणावर लिहिलेली आहे. गावातील वातावरण, गावातील माणसं ह्यांचं वर्णन थोडक्यात मी या गाव ह्या कवितेद्वारे सादर करत आहे. आम्ही आमचा गाव, गावातली माणसं, माणसांचं मन, मनातल्या आकांक्षा, आकांक्षाचे उंच थवे आता सारेच उतरले शहरात. आम्ही आमचा गाव, गावातली माणसं, माणसांचं मन, मनातील आकांक्षा, आकांक्षाचे उंच थवे आता सारेच उतरले शहरात. काळोखी अश्रू वाऱ्याने पुसले, काळोखी अश्रू वाऱ्याने पुसले, काळाच्या ओघात तेही रुसले. काळोखी अश्रू वाऱ्याने पुसले, काळाच्या ओघात तेही रुसले. गावात मन रुजायचं, गावात मन रुजायचं, दगडालाही पुजायचं. गाव मातीच्या वासात बेधुंद भिजायचं, गाव मातीच्या वासात बेधुंद भिजायचं. शहरात माणसांचा फुटतो पोळा, शहरात माणसांचा फुटतो पोळा, पाऊसही झाला आता एकदम भोळा, पाऊसही झाला आता एकदम भोळा. माणुसकी शोधते मी या साऱ्या शहरात, माणुसकी शोधते मी या साऱ्या शहरात, गड्या आपला गाव बरा सातबाऱ्याच्या उतारात, गड्या आपला गाव बरा सातबाऱ्याच्या उतारात.
माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे अहंकार. मनुष्याला अहंकार हा एक दागिना असतो आणि तो खूप घातक असतो, परंतु बऱ्याच वेळेस आपल्याला ह्याचं याचं भान नसतं. परंतु अहंकारामुळे खूप सारे आपले नुकसान होते. पण जेव्हा घटना घडून जाते तेव्हा आपल्या लक्षात येते की अहंकारामुळे आपले किती नुकसान झालेले आहे. तर हेच विचार मी माझ्या कवितेमध्ये मांडलेले आहेत. विचारीन म्हणते मी तू जन्मला कसा, विचारीन म्हणते मी तू जन्मला कसा, माणसाच्या डोक्यातून व्यायला कसा. विचारीन म्हणते मी तू जन्मला कसा, माणसाच्या डोक्यातून तू व्यायला कसा. दिसला नाही डोळ्याने, दिसला नाही डोळ्याने, वाणीने जाणवला. असा कसा सर्वांनी डोक्यावर नाचवला, असा कसा सर्वांनी डोक्यावर नाचवला. सांगायला आणि ऐकायला तो थांबणार नाही, सांगायला आणि ऐकायला अहंकार तो थांबणार नाही. शिगेला पोचला आणि कळलंही नाही, शिगेला पोचला आणि कळलंही नाही. वार तुझे सोसताना, वार तुझे सोसताना उद्ध्वस्त होतात मानसे सारी. वार तुझे सोसताना उद्ध्वस्त होतात मानसे सारी. जीवन संपून जाते अंधार होतो दुपारी, जीवन संपून जाते अंधार होतो दुपारी. माझ्या पुढच्या कवितेचं नाव आहे निसर्ग. निसर्ग म्हटलं की खरंच आपल्याला खूप छान वाटतं. निसर्गामध्ये आपण रमून जातो. निसर्गातील वातावरण बघून खरोखरच मन प्रफुल्लित आनंदित होते. तर हेच मांडण्याचा, निसर्ग निसर्ग वातावरण मांडण्याचा या कवितेत मी प्रयत्न केलेला आहे. उंच डोंगरावरती हे वृक्ष लाविले कुणी, उंच डोंगरावरती हे वृक्ष लाविले कुणी, वृक्षावरती रानपाखरे गाते मंजुळ गाणे, वृक्षावरती रानपाखरे गाते मंजुळ गाणे. डोंगर पायथ्याशी सर्पाप्रमाणे, डोंगर पायथ्याशी सर्पाप्रमाणे सरिता का खळखळते, डोंगर पायथ्याशी सर्पाप्रमाणे सरिता का खळखळते. लयात तिच्या तीही गाते लव्हाळी का उगीच झुले, लयात तिच्या तीही गाते लव्हाळी का उगीच झुले.
नदीकाठच्या वाळूमध्ये, नदीकाठच्या वाळूमध्ये शंख शिंपले मोजावे किती. नदीकाठच्या वाळूमध्ये शंख शिंपले मोजावे किती. वाळूचे मग घरटे बांधून, वाळूचे मग घरटे बांधून आनंदाने नाचावे किती. वाळूचे मग घरटे बांधून आनंदाने नाचावे किती. घट्ट पाय रोवून उभे, घट्ट पाय रोवून उभे पाषाण हे युगानुयुगे. घट्ट पाय रोवून उभे पाषाण हे युगानुयुगे. नदी डोंगरांचे रक्षक ते, नदी डोंगरांचे रक्षक ते. उगीच मी बेचैन गडे, उगीच मी बेचैन गडे. माझ्या कविता कशा वाटल्या नक्की सांगाल आणि चॅनल नवीन असल्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब नक्की कराल. नमस्कार.